आधी आपण पाकिस्तान आणि बांगलादेशमधल्या हिंदूंना वाली याच्या आधी मुळात मगाशी कांद्याचा जो प्रश्न होता त्यातली एक जर आपण परिस्थिती बघितली तर भारतीय सरकारनं चाळीस टक्के निर्यात शुल्क लावल्यामुळे पाकिस्तानचा कांदा आज तीनशे पंच्याऐंशी डॉलरच्या आसपास हा जागतिक बाजारात विकला जातो, पण भारतीय कांदा हा जवळपास साडेसहाशे डॉलरवर भाव जातो आणि त्यामुळे भारताची कांद्याची निर्यात ही दहा टक्क्यापेक्षा खाली आलेली आहे. मग यामध्ये भारतातला जो शेतकरी आहे, जे कोणी राईट विंग लेफ्ट विंग याविषयी बोलतात त्यापेक्षा शेतकरी वर्गाला कोणी वाली का हा मला वाटतं जास्त महत्वाचा प्रश्न आहे, कारण तो चिरडला जातोय. आणि जेव्हा आपण पाकिस्तान किंवा बांगलादेशचे उदाहरण देतो तेव्हा भारतातल्या शेतकऱ्याचे जे जे मरण होतंय ना त्याच्यावर कोणीच विचार करत नाहीये. मगाशी वेगवेगळ्या यात्रा, सत्तेतले पक्ष जेव्हा यात्रा काढतात तेव्हा फार महत्वाचा प्रश्न हा निर्माण होतो की ज्या योजना लोकांसाठी तयार केल्या, यात्रा काढणं सत्तेतल्या कोणत्याही पक्षानं म्हणजे त्यांनी आपलं अपयश कबूल करणं आहे, कारण योजना लोकांपर्यंत पोहोचल्या नाहीयेत आणि म्हणून वेगळे पैसे खर्च करून यात्रा काढून या योजना जर पोहोचवाव्या लागत असतील तर मला वाटतं हे सरकारचं अपयश आहे.